नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार फेब्रुवारी रविवार आहे, त्यामुळे आता पाहूयात की या आठवड्यात राज्यातील हवामान कसं राहील. तर या आठवड्यात राज्यात अवकाळी पावसाची शक्यता बनते, तर त्याची डिटेल अपडेट आपण पाहूयात. पण सर्वात प्रथम जर सध्याचं पाहिलं तर उत्तरेकडे हिमवृष्टी किंवा पाऊस सक्रिय आहे आणि मात्र याचा विशेष असा प्रभाव राज्याकडे दिसत नाही. राज्याच्या दक्षिण भागांमध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा दक्षिण मराठवाड्याचा भाग असेल या ठिकाणी काही अंशी ढगाळलेलं हवामान आहे, थोडासा उकाडा वाढलेला जाणवतोय, मात्र तुर्तास तरी राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. पण जसं आपण पुढे जाऊ ही सिस्टीम निघून जाईल पूर्वेकडं आणि एक नवीन एक सिस्टीम बनू शकते की एक चक्राकार वार इकडे गुजरात किंवा इकडे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास आणि हवेची उलटी चक्राकार स्थिती ओडिशा किंवा इकडे बंगालच्या उपसागराच्या आसपास, आणि यामुळे काय होईल की बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येतील आणि इकडे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे येतील आणि विदर्भाच्या भागांमध्ये हे वारं एकत्र येतील आणि पावसाची शक्यता राहील. तसेच शेजारच्या मराठवाडा विभागामध्ये सुद्धा ही स्थिती पाहायला मिळेल. अजून खूप लांबचा अंदाज आहे, त्याच्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो की तो पाऊस कदाचित काही मॉडेल्समध्ये महाराष्ट्रापर्यंत सुद्धा दाखवत आहेत, पण तुर्तास जरी आपण पाहिलं तर जवळपास नऊ तारखेपर्यंत राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. सोबतच राज्यात विशेष अशा थंडीची सुद्धा शक्यता नाही आणि तापमान मात्र दिवसा वाढेल, उकाडा जाणवेल आणि साधारणतः नऊ तारखेच्या पुढे ढगांची दाटी थोडी अधिक वाढेल नऊ तारखेपासून आणि दहा तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतोय. पण गारपीट होईल की नाही याबाबत अजूनही साशंकता आहे का नाही, खूप लांबचा अंदाज आहे, पण तुर्तास मेघगर्जनेसह पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता जास्त आहे. यासोबतच दहा तारखेला अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली आणि नांदेड, लातूर या ठिकाणीसुद्धा एखाद्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता नाकारता येत नाही. बाकी इतर ठिकाण जर पाहायला गेलं तर इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी ढगाळ हवामान वाढू शकते आणि थोडाफार बदल झाला तर आपण नक्कीच कळू. तुर्तास या जिल्ह्यांमध्ये तर पाऊस नाही किंवा मध्य महाराष्ट्राचे राहिलेले जिल्हे नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर किंवा कोकण किनारपट्टीला सुद्धा विशेष पाऊस दहा तारखेला दिसत नाही. त्यानंतर अकरा तारखेला जर अंदाज पाहिला तर जवळपास हेच की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक. त्यानंतर बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात पावसाची शक्यता ही राहील. तर त्याच्या शेजारचा जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचा भाग असेल किंवा सांगलीचा भाग असेल, ढगाळ हवामान राहण्याची शक्यता दाट आहे.
काही बदल झालाच तर आपण नक्कीच कळू. सध्या तरी फक्त दहा आणि अकरा तारखेला म्हणजे या आठवड्याच्या शेवटी शेवटी आपल्याला राज्यात खास करून विदर्भ आणि त्याला लागत असलेला जो मराठवाड्याचा भाग आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. त्याबद्दल डिटेल अपडेट आपण या आधी सुद्धा दिलं की हवामान विभागाचा फेब्रुवारी महिन्यासाठीचा अंदाज आलेला आहे, तो काय आहे तो सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. अजूनपर्यंत पाहिला नसेल तर आत्ताच जाऊन पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामानाचे अंदाज तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील.